ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट इयरच्या कॅप राऊंड तीनमध्ये एक ते सहापैकी कोणतंही ऑप्शन लागलं असेल, म्हणजे तुम्ही जे प्रिफरन्सेस दिले असते होते कॅप राऊंड तीनचा ऑप्शन फॉर्म भरत असताना, त्यामध्ये एक ते सहापैकी जो पण ऑप्शन तुम्हाला मिळाला असेल किंवा प्रिफरन्स नंबर मिळालेला असेल, तो ऑटो फ्रीज होणार आणि तुम्हाला तीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ॲडमिशन घेणं अनिवार्य आहे. नाही घेतलं तर तुम्ही पूर्ण प्रवेश प्रक्रियेतनं बाद व्हाल. जिन लोगों को एक से छः के बीच में जो भी प्रेफरेंस मिला है, वो ऑटो फ्रीज होगा. आप लोगों को तीस और इकतीस जुलाई दो हज़ार पच्चीस तक एडमिशन लेना ही है कॉलेज में जाके, और अगर आपने नहीं लिया तो आप पूरी एडमिशन प्रोसेस से बाहर हो जाओगे. आता काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना सात आणि सातपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना जर वाटलं की आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यांनी फ्रीज ऑप्शन करायचा आणि तीस आणि एकतीस जुलैला ॲडमिशन घ्यायला जायचं. जिन लोगों को लगता है कि सात और सात से ज़्यादा का ऑप्शन मिला है और जो मिला है मैं उसमें खुश हूँ, तो एडमिशन लेने के लिए आपको फ्रीज ऑप्शन सिलेक्ट करना है और आप एडमिशन के लिए तीस और इकतीस जुलाई को जा सकते हो. आता काही लोक असे असतील की त्यांना सात ते सातपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे कॅप राऊंड तीनमध्ये. ते लोक बेटरमेंटसुद्धा करू शकतात आणि कॅप राऊंड चार पण ट्राय करू शकतात. जिन लोगों को सात या सात से ज़्यादा का ऑप्शन मिला है, उन लोगों को लगता है कि फोर्थ राउंड भी मुझे ट्राई करना चाहिए, तो वो कर सकते हैं, कोई प्रॉब्लम नहीं. वो बेटरमेंट आप सिलेक्ट कर सकते हो फिर से. मग बेटरमेंट सिलेक्ट करण्यासाठी किंवा फ्रीज करण्यासाठी किंवा ऑटो फ्रीज करण्यासाठी सर्वांना सेल्फ ए आर सी म्हणजे सीट ॲक्सेप्टन्स करावं लागेल. नेहमीप्रमाणे आपण लॉग इन करायचं आहे, <clears throat> seat ॲक्सेप्टन्सच्या मेनूमध्ये जायचं आहे, तिथे आपण जेवढी माहिती भरलेली आहे ती करेक्ट आहे ते क्लिक करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे. नंतर जर तुम्ही आधी एक हजार भरलेले असतील तर पुन्हा एक हजार भरण्याची गरज नाही. जर आत्तापर्यंत तुम्हाला काहीच लागलेलं नव्हतं, पहिल्यांदा काहीतरी मिळालेलं आहे, तर तुम्हाला एकदा तरी एक हजार रुपये भरावे लागतील. सीट ॲक्सेप्टन्स फीस ती भरायची आहे आणि पुढच्या राऊंडला बेटरमेंट करायचं असेल तर तुम्ही बेटरमेंट करू शकता, ॲडमिशन घ्यायचं असेल तर फ्रीज करू शकता. ज्यांना एक ते सहापैकी काहीतरी मिळालं आहे त्यांचं ऑटो फ्रीज झालेलं असणार. मग आता ॲडमिशन घेण्यासाठी काय करावं लागणार आहे? पुन्हा तेच, रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट काढायची आहे. आपण सेल्फ ए आर सी केलेले सीट ॲक्सेप्टन्सची, ऑटो फ्रीज किंवा फ्रीजची पावती काढायची, ती घ्यायची आहे आणि जेवढे डॉक्युमेंट्स आपण अपलोड केलेले आहेत ओरिजिनल आपल्या फॉर्ममध्ये फॉर्म भरत असताना, ते सर्वचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्याची एक झेरॉक्स सेट, दोन पासपोर्ट साईज फोटो आणि ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे त्या कॉलेजची फीज. आता जर का तुम्ही कुठल्याही सरकारी कॉलेजमध्ये जात असाल ॲडमिशनला, तर तुम्हाला ती फीज जी आहे ती पूर्णची पूर्ण ऑनलाईन पे करायची आहे, कॅश चालत नाही. त्यामुळे सर्वांनी ऑनलाईन जीपे, फोनपेचा वापर करायचा आहे. आता काही लोक असे असतील की <clears throat> त्यांना अजूनही कन्फ्युजन आहे की काय करू. बघा, एक ते सहा नाही घेतलं तुम्ही, लागलेलं आहे, तर तुम्ही बाद व्हाल.
तुम्ही फ्रीज केलं आणि नंतर तीस आणि एकतीसला ॲडमिशन नाही घेतलं तरी तुम्ही बाद व्हाल. जर तुम्हाला बेटरमेंट करायचं आहे तर ते पण तुम्हाला करावं लागेल तीस आणि एकतीसला. अशा प्रकारे जर का तुम्ही व्यवस्थित काम केलं तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता काही विद्यार्थी असे असतात की मी बेटरमेंट केलं तर मग माझ्या हाती लागलेले ते निघून जाणार का? ते तेव्हाच जाईल जेव्हा तुम्हाला काहीतरी चांगलं मिळालेलं असेल. आता काही विद्यार्थी असतील की कॅप राऊंड वन आणि टूमध्ये त्यांना वेगवेगळे कॉलेजेस लागलेत आणि कॅप थ्रीमध्ये पण वेगळं कॉलेज लागलं. सो आता कॅप थ्रीमध्ये तुम्हाला जे मिळालेलं आहे तेच तुमच्या हाती आहे. कॅप वन किंवा कॅप टूचं कॉलेज तुमच्या हाती नसणार, कारण सिस्टम तुम्हाला एका वेळेस एकच सीट देत असते. त्यामुळे आपण असं विचारणं की बाबा माझं आधीचंच कॉलेज बरं होतं, मला आता ते मिळेल का, तर नाही, ते निघून गेलेलं आहे. सो तुम्ही विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे. सात किंवा सातपेक्षा जास्तीचं ज्यांना ऑप्शन मिळालेलं आहे ते बेटरमेंट करू शकता. सेल्फ ए I C करून काहीही प्रॉब्लेम नाही, कारण अजून चौथा राऊंड आपला व्हायचा आहे शासनाचा. आता काही विद्यार्थी असे असतील की त्यांना आतापर्यंत काहीच नाही मिळालं, मग त्यांनी काय करायचं? चौथ्या राऊंडसाठी पुन्हा ऑप्शन फॉर्म भरायचा, वेट करायचं, लागलं तर ठीक, नाही लागलं तर एक आणखी एक फायनल वॅकन्सी राऊंड असतो की ज्याच्यामध्ये सगळे लोक एलिजिबल असतात. आता काही विद्यार्थ्यांची अशी प्रॉब्लेम झाली आहे की सर कॅप राऊंड तीनमध्ये माझं ऑटो फ्रीज झालं आहे, परंतु मला तर ते नको, ते माझं बेस्ट नाही आहे, मग मी काय करू? बघा, आता ॲडमिशन घेऊन ठेवा. वॅकन्सी राऊंडला जर का तुम्हाला चांगलं मिळालं तर हे कॅन्सल तुम्हाला करता येतं आणि वॅकन्सी राऊंडमध्ये कोणीही पात्र असतं, कोणीही एलिजिबल असतं. जी ॲडमिशनची पावती आहे ती फक्त घ्यायची, झेरॉक्स सेट घ्यायचा आणि तुम्ही वॅकन्सी राऊंडला उभं राहायचं. मग वॅकन्सी राऊंड हा प्रत्येक कॉलेजचा वेगवेगळ्या दिवशी असतो, वेगवेगळी तारीख असते, ते तुम्ही चेक करून घ्यायचं. जी पी ठाण्याचा जो वॅकन्सी राऊंड आहे किंवा नॉन कॅप राऊंड पण त्याला म्हणतो, तो मी तुम्हाला यूट्यूबवर पण कळवेल त्याची तारीख. त्याचप्रमाणे माझा नॉन कॅपचा जो ग्रुप केलेला आहे व्हॉट्सॲप ग्रुप, त्यामध्येही तुम्हाला कळवण्यात येईल. जर तुम्हाला नॉन कॅपचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर फक्त eight zero nine seven two one five zero five four यावर मला व्हॉट्सॲप मेसेज टाका की सर मला नॉन कॅप राऊंडचा जो ग्रुप आहे व्हॉट्सॲपचा तो जॉईन करायचा आहे, मी तुम्हाला नक्की लिंक पाठवेल. ह्याच्या व्यतिरिक्त जर का काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Good luck.